नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसापासून राज्यात मनोज जरांगे पाटील हे विधानसभा निवडणुकीत उतरणार असल्याची चर्चा होती. याबाबत त्यांनी स्वतः देखील याला दुजोरा दिला आहे. असं असताना त्यांनी उमेदवार देखील ठरवण्यात आल्याचं माहिती समोर आली आहे. तर भाजपाचे माजी खासदार भास्कर खतगावकर यांनी सून मिलन खतगावकर यांची मनोज जरांगे पाटील यांच्याशी भेट घेतली. तर विधानसभा निवडणूक मतदारसंघात पाठिंबा देण्याची मागणी केली. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा पहिला उमेदवार ठरवण्याची निश्चित झाली. मिलन खतगावकर भाजपाचे माजी खासदार भास्करराव खतगावकर यांची सून आहेत. तर याबाबत सगळं चर्चा सुरू झाली आहे. तर मिलन खतगावकर नांदेड जिल्हा परिषदेच्या सदस्य राहिले आहेत. तर 2019मध्ये विधानसभेला तसेच या लोकसभा निवडणुकीसाठी त्या इच्छुक होत्या. दोन्ही वेळा त्यांना पक्षाच्या आदेशानंतर माघार घ्यावा लागला. यामुळे त्यांनी नाराजगीसुद्धा व्यक्त केली आहे. दरम्यान धुळे सोलापूर महामार्गावर पैठण फाटा येथे ठिकाणी जरांगेचा संपर्क कार्यालय सुरू होत आहे. तर या ठिकाणी रणनीती ठरवली जाणार आहे. यामुळे सध्यामध्ये नेमकं ठरणार काय हे देखील लवकरच समजेल. सध्या जरांगे पाटील राज्यात दौरा करत आहे. सध्या राज्यात मराठा समाजाला आरक्षण देण्यावरून मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झाले आहेत. तर ओबीसीमधून जर आरक्षण मिळालं नाही तर सर्व जागा लढू असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, यामुळे आता सरकार काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.